सत्तेमध्ये आले, सत्यानाश करून गेले, विकासाच्या नावाखाली नाश करून गेले. माझा शेवटचा श्वास पण या कोकणसाठी असेल. दिलात हातामध्ये हात तर परिवर्तन घडेल. सत्तेमध्ये नाही तरी 70 गावं फिरलोय, मतांसाठी नाही ही तर जनतेसाठी फिरतोय. हा घराघरात जाऊन लोककल्याण करतोय, माझ्या लोकांसाठी माझा आत्मा झुरतोय. या लाल मातीला नव्या क्रांतीची गरज आहे. ही मायभूमी तिच्या लोकांसाठी रडत आहे. एकजूट होऊन जाऊ प्रगतीच्या मार्गाला. कोकण भूमीला कोकणी माणसाची गरज आहे.
ही लावण्याने नटलेली भूमी हिऱ्यासारखी चमकत राहो आणि माझी माय माऊली, माझी आई कोकण भूमी सदैव झळकत राहो.
कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला जय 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 कोकण बोला जय कोकण, जय कोकण बोला.